अरे बापरे, इथं तर डंपर खाली गेलाय बघा मित्रांनो, रस्त्यावरनं पलटी झालेला आहे, त्याला क्रेननं उचलून सरळ केलेला आहे. तर हिंगणी राजेवाडी रोडला मोठ्या प्रमाणात माती उपसा चालू आहे राजेवाडी तलावातून. तर तिथून ही माती भरून आलेला डंपर होता, इकडं हिंगणी पाटीला येऊन पलटी झालेला आहे आणि या क्रेननं त्याला उचलून सरळ केलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणेच आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे. तर आज सोमवार असल्यामुळं महादेवाला जायचं आहे आणि त्याच्या अगोदर मी इकडं बेल न्यायला येत असतोय बघा. बघा इकडे बेलाचं झाड आहे, तर तिथं जाऊन आधी आपल्याला बेल घ्यायचा आहे. बाकीचं साहित्य लागणार महादेवाला ती काय मी येताना घरनं संघ घेऊन आलो या. तर आता जाता जाता इथं रस्त्यात बेल आहे, ती बेल आपण घेऊन जाणार आहे. तर आधी आता बेल घेऊया. तर बेलाचं झाड इथं रानात आहे बघा. आणि ह्या बाजूला इकडं मका वगैरे केलेले आहे. मका आपली नाही मित्रांनो, ही आपल्या शेजाऱ्याची आहे, पण चांगली बसली तरी. पावसाच्या जीवावर आलेले, मकाला काय पाणी मिळाले, विहिरीतनं पाणी मकाला मिळालेलं नाही. अधूनमधून पाऊस होत राहिला या आणि त्या पावसाच्या जीवावर मका आली या. आता सलग 2 दिवस पाऊस झाला आहे, म्हणजे रात्री बी झाला आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी बी पाऊस झाला होता. एका एका पाण्याचा पाऊस झालेला आहे, मोठा नाही, पण त्याच्यामुळं पिकासनी चांगला जोर गावला. तर आता ही अशी मका आली बघा, माझ्या मागं बघू शकताय बघा. तर हिरवीगार चांगली मका बसली आता. आणि आता आपण चालूया बेलाच्या झाडाकडं. महादेवाचं आवडतं पान म्हणजे बेलाचं पान. तर महादेवाच्या आवडीचं बेलाचं पान घेऊन आपल्याला जायचं आहे महादेवाकडं. आणि तिथं गेल्यानंतर बी महादेवाच्या मंदिरापाशी आता श्रावण सोमवार असल्यामुळं, श्रावणाचा महिना असल्यामुळं गर्दी असते या. मागच्या सोमवारी बी तसंच झालं, इथून बेल वगैरे घेऊन गेलो महादेवापाशी, जाऊन बघतोय तर तिथं लाईनच लाईन लागलेली होती. आणि ह्या वारीनं ह्या सोमवारीसुद्धा तिथं महादेवापाशी लाईन भरपूर असणार आहे, 100% खात्रीशीर. तर आता बेलाच्या झाडापाशी आलोय मी, वर दिसतंय ती बेलाचं झाड आहे. तर आता खालनं काय बेल हाताला येत नाही मित्रांनो, तर वर झाडावर चढून शरणा बेलाची पानं तोडून घ्यावं लागणार आहे ती. बघा हे झाड आहे, आता ह्याच्यावर चढावं लागणार आहे आणि मगच बेलाची पानं आपल्याला तोडायला गावणार आहे, तोपर्यंत नाही, कारण खालून काय हाताला येत नाहीत, भरपूर वर आहे. तर हे बघा मित्रांनो, वर झाडावर चढून बेलाची पानं आता घेतलेली आहेत मी. तर आता नेऊया आपण महादेवाकडं. आता डायरेक्ट महादेवापाशी जाऊन व्हिडिओ घेऊया.
तर आजचं वातावरण कसं झालंय बघू शकता. वातावरणमध्ये आता चालवलं एकदम कडक कसं ऊन पडलं या, पण रात्री गच्च आबाळ आलेलं होतं आणि असं वाटत होतं की चांगला मोठा पाऊस पडेल, एक 2-3 तास पाऊस पडेल, विजा वगैरे लवत होत्या, लई गडगडाटी वादळी पाऊस होता चांगला. पण जास्ती वेळ आमच्याकडे आलाच नाही. पडला त्या ठिकाणी भरपूर पडला आहे, पण आमच्या गावात मात्र एक 10, 15, 20 मिनटं इथले पडला, पण चांगला पडला, सणानून पडला या. तर रात्रीच्या पावसामुळे हा का हिरवळ झाली चांगली, लगेच रानासनी टवटवी आली, गवतासनी वगैरे टवटवी आली. इकडे गवत आहे माझ्या पाठीमागं, सूर्य येतोय डोळ्या माझ्या. गावात इकडे हिरवगार दिसतं या, इकडं मका हिरवीगार दिसते या. तर आजच्या पावसामुळं हा फरक पडलेला आहे. आणि त्याच्या आदल्या दिवशी बी पाऊस झालता, म्हणजे 2-3 दिवस सलग एका एका पाण्याचा पाऊस होतो या.
मी आता महादेवाच्या मंदिरापाशी पोचलेलो आहे मित्रांनो बघा. तर इथं काही भक्तगण आलेले आहेत. इकडं नंदी महाराज विराजमान आहेत आणि मंदिराच्या पुढचा परिसर आहे, जिथे एक साधू महाराज सुद्धा राहतात. बरेच दिवस झालं ते राहत आहेत. इकडं डोंगर वगैरे आहेत आणि पावसामुळे हिरवळ झालेलं आहे डोंगराच्या भोवतानी सगळीकडं. आणि महादेवाच्या मंदिराच्या समोर हे चिंचेचं झाड आहे. ही झाडसुद्धा भरपूर जुनं झाड आहे. तर झाडाखाली कट्टासुद्धा लोकांना बसण्यासाठी केलेला आहे. इकडं मंदिराच्या वर झेंडे वगैरे लावलेले आहेत. आणि मंदिराच्या समोरच इथं गेटवर बघा गणपतीची मूर्ती कोरलेली आहे दगडात पाषाणामध्ये. 2-3 ठिकाणी खाली रांगोळी वगैरे काढून ठेवलेली आहे. आतमध्ये भक्तजन आहेत, महादेवाचे पूजा चालू आहे. आणि मी सध्या आता बाहेर थांबलोय, कारण आतले पब्लिक बाहेर आलं पाहिजे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय शिवशंकर शंभो हर महादेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तरी बघू शकता महादेवाची पिंड कशी आहे ते. तर आता बेलपत्र आपण महादेवाला वाहूया. एक बेलपत्र आपण महादेवाला वाहिलेलं आहे. चला आता बाहेर जाऊया, बाहेर पब्लिक थांबले या. तर इकडं बाहेर पटांगणाला हे बघू शकताय वातावरण कसं आहे ते, डोंगर वगैरे आहेत आणि सातारा पंढरपूर रोड आहे. चला मित्रांनो आता जय हिंद, जय महाराष्ट्र.